माता न तू वैरिणी, आईनं केली दोन चिमुकल्यांची हत्या, नवऱ्यावरही केला जीवघेणा हल्ला. कुठली आहे घटना जाणून घेण्याअगोदर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आले असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. चला तर बातमीकडे वळूया. कौटुंबिक वादातून आईनं दोन मुलांची हत्या केल्याची धक्कादायक घटना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावात घडली. मुलांचा खून केल्यानंतर महिलेनं नवऱ्यावर जीवघेणा हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली इथं आईनंच अडीच वर्षांच्या मुलीची आणि एक वर्षाच्या मुलाची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन मुलांचा खून केल्यानंतर या महिलेनं नवऱ्याच्या मानेवर आणि डोक्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार केले. घरगुती वादातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती दौंड पोलिसांनी दिली आहे. जन्मदात्या आईनंच पोटच्या दोन मुलांचा खून केल्यानं सर्वत्र या घटनेबाबत शोक व्यक्त केला जात आहे. नवऱ्यावर जीवघेणा हल्ला. मुलगी पिऊ दुर्योधन मिंढे वय अडीच वर्षे, मुलगा शंभू दुर्योधन मिंढे वय 1 अशा दोन चिमुकल्यांच्या गळा दाबून खून केला. यानंतर नवरा दुर्योधन बाळासाहेब मिंढे यांच्या मानेवर आणि डोक्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार केले. यामध्ये दुर्योधन बाळासाहेब मिंढे हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना बारामती येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. जन्मदात्या आईनेच दोन मुलांची झोपेत असतानाच हत्या केली. एवढ्यावरच न थांबता तिनं धारदार शस्त्र घेऊन नवऱ्यावरही वार केले. ही घटना शनिवारी दि. 8 पहाटे 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी दुर्योधन यांची पत्नी कोमल दुर्योधन मिंढे हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच दौंड उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. घरगुती भांडणातून प्रकरण घडलं. आज सकाळी 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली.